नमस्कार सर्वांना. आज मी तुम्हाला दाखवते आमच्या परसवामध्ये यांनी दोन असे छोटे छोटे आवे केले होते पालेभाजी रुजवण्यासाठी आणि त्यामध्ये यांनी 4-5 दिवसापूर्वी भाजीचं बी सुद्धा पेरलं होतं. मग ते आता कितपर्यंत रुजून आलंय ते मी तुम्हाला दाखवते. कोकणातले तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायचे असतील, कोकण निसर्ग, हे आमच्या परसवातला भाजीपाला, आम्ही दररोज भाजीपाला काढतो, एकही पैशाचा आम्ही भाजी विकत आणत नाही. मग रोज आम्ही आमच्या परसवातून शेतातून ताज्या ताज्या काकड्या भाजीपाला असा आम्ही काढतो आणि ते व्हिडिओ मी शेअर करते. आणखीन तुम्हाला असे कोकणचे आणखीन छान छान जर व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही माझ्या या चॅनलला the royal brothers 24 या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओ बघण्याचा आनंद घ्या, निसर्गाचा आनंद घ्या. चला आता मी तुम्हाला दाखवते ती जी भाजीचं बी आम्ही जे पेरलं होतं ते कुठपर्यंत रुजून आलंय, चला बघूया. हे बघा, हे इथे आम्ही म्हणजे एवढा यांनी वाफा असा केलेला आहे. याला वाफा पण म्हणतात आणि काय आवा पण म्हणतात, कोणी काही म्हणू शकतं, कोण मली पण म्हणतं, पण मली कशाला म्हणतात, भात शेतीची जी असते तिला मली म्हणतात. याला वाफो पण म्हणतात आणि आवा पण म्हणतात. आता हे बघा, आम्ही 4-5 दिवसापूर्वी ही भाजी रुजवलेली आहे बघा, आणि कशी मस्त रुजून आलेली आहे बघा, आहे की नाही. आता याला सांगू का, 4-5 दिवस झाले असेल हे यांनी ना वाफे असे तयार केले आणि त्यामध्ये सुकी रका मिक्स केली आणि एकच दिवस आम्ही ती माती ओली केली. यावरचा मी ना शॉर्ट व्हिडिओ शेअर केलाय, तो तुम्ही नक्की बघू शकता. आता दुसरा पण एक वाफा तयार केलेला आहे यांनी, पण त्या अगोदर मी तुम्हाला एक दाखवते. हे जे भाजी रुजून आले याच्याच बाजूला आहे ना हे सुपारीचे थोडं छोटे छोटे रोप आहेत, हे बघा, या रोपांची ना झावलं आहेत ना ती वर आलेली आहेत, तुम्हाला दाखवते, चला बघूया. हे बघा, कोयत्यानी तोडते. हे बघा, हे सुपारीचं रोप आहे आणि याची जी झाऊल आहे ना, ही झाऊल आहे ना या भाजीवरती आले, म्हणून हिला मी काय करते, हे बघा कट करते. हे बघा, आणखीन दुसरी पण आहे, तिला पण कट करते. हे असं जे खालती जर भाजी आपण रुजवली असेल ना तर त्याच्यावरती असा मोठ्या झाडांचा जर सावट पडला तर ती भाजी बरोबर रुजून येत नाही. म्हणूनसाठी मी हे 2-3 ना सुपारीच्या ज्या धावला त्याच्यावर आल्या होत्या त्या काढून टाकल्या. आता तुम्हाला मी दुसरा जो आवा तयार केलेला आहे ते दाखवते, चला.
हे बघा, इथे पण यांनी एक असा आवा तयार केला आहे आणि त्यामध्ये पण ना भाजीचं बी रुजवलंय, पण जसं ते अगोदरच्या आव्यामध्ये रुजून आलंय ना तसं यामध्ये रुजून आलेलं नाहीये. सर्व बारीक बारीक आहेत, कोणते कोणते जरा रोप जरा मोठे झालेत, पण ह्याच्यामध्ये पण जसं रुजून चांगलं येणार. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, माझ्या या परसवामध्ये भरपूर अशी फळझाडं वगैरे आहेत, बरोबर. तुम्ही परसव माझा बघितला असेल, मी तुम्हाला खूप व्हिडिओमध्ये दाखवलं पण आहे. मग तरीसुद्धा जिथे काय थोडीशी जागा असेल तर तिथे हे आहेत ना असं थोडे थोडे असे वाफे करतात आणि त्याच्यामध्ये पालाभाजी असं रुजवतात आणि ती पालाभाजी आहे ना हिवाळ्यामध्ये मस्त चांगली रुजून येते. तुम्हाला मला एकच सांगायचं आहे, तुमच्या पण जर परसवामध्ये घराच्या अवतीभोवती जर थोडीशी जरी जागा असेल तर आता हिवाळा सुरू आहे, पटकन पालाभाजी रुजवा आणि घरची ताजी ताजी भाजी खाण्याचा आनंद घ्या. तुम्हाला आणखीन असे चांगले सुंदर म्हटलं भाजीपाल्याचे कोकणचे जर व्हिडिओ बघायचे असतील तर मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते, नक्की माझ्या या चॅनलला the royal brothers 24 या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओ बघण्याचा आनंद घ्या, निसर्गाचा आनंद घ्या. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मित्रांनो, आम्ही आमच्या परसवातून दररोज ताज्या ताज्या भाज्या आणि ताजी ताजी फळं काढतो. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा.